छत्रपती संभाजीनगरचे IRS DGGI Director Deputy Commissioner GST Ministry of Finance India Nasar Maniyar यांच्या हस्ते शिरूर येथील युनिक एंटरप्राइजेसच्या कार्यालयाचं उद्घाटन झाले. यावेळी शिरूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जाकीर खान पठाण, CA Abhijit Thorat, माजी नगरसेवक मुझफ्फर कुरेशी, विनोद भालेराव, अबिद शेख, मुहम्मद हुसेन पटेल, एजाज बागवान, बादशाह मनियार, राहिल शेख, हफीज बागवान तसेच असंख्य युवक उपस्थित होते. युवकांनी रोजगाराच्या नवनवीन संधी शोधल्या पाहिजेत, प्रामाणिकपणे उद्योग व्यवसाय केला पाहिजे, यासाठी शासनही युवकांना प्रोत्साहन देते. भारताला बलशाली बनवण्यासाठी युवकांनी पुढे आलं पाहिजे. भविष्यात उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी ग्वाही नासर मनियार यांनी यावेळी दिली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
नमस्कार, माझं नाव नासिर मनेर आहे. सध्या मी डेप्युटी कमिशनर आहे, IRS officer आहे छत्रपती संभाजीनगर येथे. तर एक प्रायव्हेट टूरसाठी माझे रिलेटिव्ह आहेत तिथे आलो होतो. तर आलो असताना काल काही युवा वर्ग मला भेटला, जो आमच्या पाहुण्यांचाही मित्रपरिवार आहे. तर त्यांच्याशी चर्चा करताना मला कळालं की खूप चांगले उद्योग करतायत ह्या एक तरुण वयात, जिथं तरुणाई कुठेही भरकटू शकते अशी शक्यता असताना हे लोक एवढा व्यवसाय करतात असं मला कळालं. आणि त्यातून त्यांनी मला त्यांच्या या ऑफिसचं तबरेजभाईंनी उद्घाटनासाठी आमंत्रण दिलं. तर मी खूप आनंदाने स्वीकारलं, कारण आजच्या युगात याची खूप गरज आहे आणि त्यानिमित्ताने मी इथं आलो होतो. आता जर बघायला गेलं तर शिरूरसारख्या छोट्या शहरात इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा हे जे मेकॅनिकलशी रिलेटेड जे काही काम करतायत ते अतिशय स्तुतियोग्य आहे. कारण इथे हा विचार करणं हे थोडंसं एक हटके आहे काम आणि ते मला खूप भावलं म्हणून मी इथे आलो होतो.
साहेब, युवकांसाठी तुम्ही नेमकं काय संदेश दिला आज या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त?
मी हे सांगू इच्छितो की मी स्वतःही एक याचं उदाहरण आहे की मी सातारासारख्या जिल्ह्यातून एका छोट्या गावातून येतो. माझं तर गाव शिरूर एवढं मोठंही नाही आहे, एक 3-4 हजार लोकसंख्या आहे. पण तिथून मी शिकून स्वतः इंजिनियर झालो पहिला, त्यानंतर UPSC सारखी परीक्षा देऊन, जी एक जगातली one of the tough exam म्हणली जाते, त्यातून येऊन मी आज भारतीय महसूल सेवेत आहे. तर मी तरुणाईला हे सांगू इच्छितो की स्वप्न बघितली पाहिजेत, स्वप्न बघितल्यानेच ते सत्यात येतात. जर तुम्ही न स्वप्न बघता असंच मागे राहिला की मी करू शकत नाही, माझी परिस्थिती नाही, तर ते होणार नाही. तर त्याच भावनेतून जेव्हा काल मला तबरेज भाई किंवा त्यांच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये दिसलं की त्यांच्या डोळ्यात ती स्वप्न होती, तर ते बघून मला आनंद झाला की यस, हे काहीतरी करतात आणि त्याच ह्यांच्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी मी इथं आलो आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.